नमस्कार, आत्ता मी आहे बदलापूरमध्ये, बदलापुरातल्या गांधी चौकात आणि गांधी चौकात आपल्या सगळ्यांचा आवडीचं नारी सारीचं शॉप आहे. ॲड्रेस एकदम इझी आहे. गांधी चौकापासून आपल्याला लेफ्ट हँडला इकडे यायचं आहे, आपल्याला वाणीआळीचा रस्ता दिसतो आणि तुम्ही पाहू शकता आपल्या नारी सारीचं सुंदर असं शॉप. आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये काय नेमकं लेटेस्ट कलेक्शन आहे किंवा काय नेमके ऑफर्स आहेत आपण पाहूया. तुम्ही पाहू शकताय आपल्या नारी सारीचं सुंदर असं शॉप. आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये काठपदरांच्या साड्यांवरती 20 to 50% ऑफची ऑफर चालू आहे आणि नऊवारीवरती देखील 20% ऑफ चालू आहे. आता मी सुंदर अशी पैठणी साडी वेअर केली, पैठणी सिल्क आहे, यावरती देखील 20% ऑफ आहे. त्याच्यामुळे ही जरी 5000ची असली तरी आता 4000त मिळते. तुम्ही इकडे देखील पाहू.